रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये. ही भाभी नव्हती एवढ्या दिवस इथं, गेली होती मारवाडला. कुठं? त्यांच्या गावाला गेली होती. आत्ता आली. आता चपात्याच्या खाकरा केला तिने बघा.
खाकरा
खाकरा केला, खाकरा. फ्रंट कॅमेरा दाखवते.
बाजरे की रोटी.
अरे वो का खाकरे की ना मशीन आती, उस वो लाओ खरीद के एक बार.
हाँ, वो लाना पड़ेगा.
बाजरे की रोटी भी बनाई. वैसे हम लोग मराठी, आप हम लोग मराठी वाले थोड़ी पतली वाली बनाते हैं, ये लोग थोड़ी मोटी बनाते हैं. तवा भी अच्छा है, तवा फूट गया है पर टूट गया है तवा.
हाँ.
अभी इतनी रोटी क्यों बनाई? वो लड़का तो चला गया.
टिफिन.
टिफिन किसका देना है? और ये दो उनके शैतान बच्चे हैं. ये जो लाल शर्ट वाला है ना, वो बहुत डेंजर है. वो छोटा वाला वो मुझे पसंद है. इधर फोटो निकालेंगे, इधर फोटो निकालेंगे, इधर देख. लात मारता है, लात मारता है, पैर पड़ उसके. ऐसा कर, ऐसा कर. भाभी अच्छी आदत लगाओ बच्चों को. तर राम राम मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आज भाभीच्या घरी वरती आलेले आहे. शिवम खाली झोपलेला आहे. आज सॅटर्डे, त्याला कॉलेजला सुट्टी आहे. तर अवतार खूप अवतार झालेला आहे. ठीक आहे, त्या अवस्थेत आपण तुम्ही आपली सगळी फॅमिलीच आहे, फॅमिलीसमोर काय घाबरायचं आहे त्या अवतारात राहायला. तर विषय असा आहे, मला खूप सारे कमेंट्स येतात की वजन काय एवढं वाढले. <laughs> वजन वाढण्याचं कारण आहे तसं तर वजन वाढण्याचं कारण बदललं, एक्सरसाइज बदलली, केली नाही एक्सरसाइज, किंवा जेवणाचे टायमा वेळा असं चुकलं असं पण आपण म्हणू. त्यात म्हणजे मेजर कारण पुढं सांगते तुम्हाला. आता बारीक झालं ना तरी गावाला गेलं ना, बारीक झालं आणि कधी खूप बारीक झालं गावाला गेलं ना, गावातल्या बायका म्हणतात काय झाले, काय झाले, काय प्रॉब्लेम आहे का, काही टेन्शन आहे का, म्हणून पातळ झाली का, असं त्या बोलतात. आणि आता जरा गुटगुटीत झालं की आता ते नाही येत आता, पण मला त्यांचं कायम आठवतं. कधी गावाला गेले ना मी तर मागं मी खूप जरा छान जाड झाले होते आणि चेहऱ्यावर खूप माझ्या खूप म्हणजे खूप ग्लो होता. तर त्यांनी मला स्वतःहून विचारलं की नाही का, स्वतःहून म्हणतात की का दिवस बिवस गेलेत का, <laughs> चेहऱ्यावर लय ग्लो आला, आता दिवस बिवस जायचे काही दिवस नाहीत राहिलेले. आणि तर त्यावेळेला तर नव्हतंच काय, पण वजन वाढण्याचं कारण कसं सांगू तुम्हाला, एक्सरसाइज नाही केली असं म्हणलं तरी चालेल. आणि परत दुसरं म्हणजे आहार बदलला असं म्हणलं तरी चालेल. आणि तिसरं कारण आहे मेजर म्हणजे आत्ता या 2-3 महिन्यापासून ना माझे पाय इतके भयंकर दुखतात ना, गुडघ्यापासून खाली पाय तर म्हणजे टाचा वगैरे नाही दुखत, पण ते खूप दुखत आहेत पाय माझे. आता त्याचं बेसिक कारण जर म्हणायचं म्हटलं ना तर दिवसभर मग घरातली तर सगळी कामं मीच करते, मशीन पण मी चालवते. मशीनवर एकदा कोणाचे कपडे शिवायला आले की मला दम निघत नाही, मी ते शिवून दिल्याशिवाय दम काढत नाही, मी ते शिवतेच, ठेवत नाही अजिबात, मला ठेवायला आवडत नाही. दुसरं म्हणजे दुसरं कारण असं आहे की मशीनचा तर काही इतका वापर म्हणजे पायाची हालचाल होत नाही त्याने, पण पाय भयंकर दुखत होते, भयंकर, की मला दम निघत नव्हता. परत असं वाटायचं माझ्या आईचे गुडघे दुखतात, माझ्या बहिणीचे दुखतात मोठ्या, आणि माझ्या म्हणजे सगळ्याच आमच्यात मावशीचे पण दुखतात, माझ्या वडिलांचे गुडघे दुखतात. मग मला असं वाटायला लागलं की मला पण एवढ्या म्हणजे अजून तर काही एवढं वय नाही आहे ना, जे गुडघे दुखण्याचं वय नाही आहे माझं, आहे वय नाही असं नाही, 30 प्लस 35 प्लस आहे मी, पण अजून तर काही ती वेळ नाही आहे असं मला तरी वाटायचं. खूप टेन्शन, खूप टेन्शन आलं. मग ब्लड वगैरे चेक केलं, युरिन ब्लड दोन्ही चेक केलं, तर त्याच्यामध्ये सगळं चांगलं आहे. B12 आणि D3ची कमतरता आहे, त्यामुळं माझे पाय प्रचंड दुखत आहेत. आणि त्यामुळं इतक्या दिवस म्हणजे मी एक्सरसाइज केलीच नाही. म्हणजे ह्या महिन्या 2 महिन्यामध्ये वजन खूप वाढलं आणि त्यामुळं मला एक्सरसाइज करायला इंटरेस्ट नव्हता. झोपून राहायचे, पाय दुखतात पाय दुखतात म्हणून. आणि गोळी खायचं तर काही विषयच नाही, मी कधी गोळी खातच नाही. मला गोळ्या खायला तसं आवडत नाही असं म्हटलं तरी चालेल, गोळी न खाण्यामागं दुसरे पण काही कारण आहेत, पण म्हणून मी गोळ्या खात नाही. मग आता काल परवा डॉक्टरांकडे गेल्यामुळं डॉक्टरांनी एक 5 इंजेक्शनचा मला कोर्स दिलेला आहे आणि त्या कोर्समध्ये दिवसाआड इंजेक्शन घ्यायचं आहे, B12चं वगैरे आहे. तर डॉक्टरांनी असा सल्ला दिला आहे की तुम्ही नॉनव्हेज खात नाही म्हणून तुमचे पाय दुखत आहे, तर नॉनव्हेज खाऊ शकताल का? तर माझं स्वतःचं असं म्हणणं आहे की नॉनव्हेज ज्या दिवशी खावं लागेल त्या दिवशी दिवसाचा, त्या दिवशी जीवनाचा शेवट झाला ना तरी चालेल, नाही खायचं नॉनव्हेज आपल्याला आयुष्यात कधी. म्हणजे मला तर माझं नॉनव्हेजबद्दल असं म्हणणं आहे की जे मी काय ऐकलं ना त्याच्यात असं आहे की नॉनव्हेज म्हणजे बघा, ज्यावेळेला आपण मरतो त्यावेळेला आपल्याकडून ते स्मशानात नेतात जाळण्यासाठी, पुरण्यासाठी. मग एखादा जीव आपण तो मारायचा आणि तो मारून आपल्या घरी आणायचा, मग आपलं घर स्मशान होतं असं मी ऐकलेलं आहे. तुम्ही खात असाल तर ॲज it is okay, मला त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही आहे, पण हे माझे विचार आहेत, त्यामुळे मला तरी नॉनव्हेज कधी भविष्यात आयुष्यात कधी खायचं नाही आहे, खायचं नाही, <laughs> खायचं नाही आहे. त्यामुळं तुम्ही खात असाल तर ओके, पण माझं स्वतःचं हे म्हणणं असं आहे, त्यामुळे मी खात नाही आहे. तर आता सध्या जर म्हणायला गेलं तर एक्सरसाइज तर नाही करू शकत, पण वॉकिंग वगैरे चालू आहे. आणि दुसरं म्हणजे एक न्यूट्रिशन्स आहे, त्यांच्याकडून मी म्हणजे डाएट वगैरे घेतला आहे आणि त्यांनी आता दुसरा जो डाएट आहे वेगळा ते पण देणार आहेत तुम्हाला. मला जर फरक पडला तर मी तुम्हाला नक्की त्यांचं नाव सजेस्ट करेन आणि त्यांच्याबद्दल मी तुम्हाला नक्कीच सांगेल. पण आता सध्याला मीच एक्सरसाइज करत नाही आहे प्रॉपर, त्याच्यामध्ये मी लक्ष दिलं नाही. म्हणजे एक्सरसाइज नाही तर मग मला असं वाटायचं की डाएटवर कॉन्सन्ट्रेशन कसं करायचं, म्हणून मी ते पण नाही केलं आणि काहीच गोष्टीवर मी कॉन्सन्ट्रेट करू शकले नाही. इतके पाय दुखायचे इतके की आज 2 दिवस झालं, म्हणजे आज 2 इंजेक्शन झाल्याच्यानंतर माझे पाय दुखायचे राहिलेले आहेत. आणि मग आता शेवटी डॉक्टरांनी एवढं सांगितलेलं आहे मला की तुम्ही रेग्युलर हे रुटीन सगळं व्यवस्थित व्हायला ना थोडंसं एवढे चालू नका, तुम्ही लिमिटमध्ये चाला, म्हणजे 10,000 पावलं झालीच पाहिजे, रोज एक्सरसाइज केलीच पाहिजे असं काही केलं नाही तरी चालेल. फक्त तुम्ही रेग्युलर तुमचं टाईम ठेवा, रेग्युलर थोडंसं वॉकिंग वगैरे ठेवा आणि जे काय आहे मग आता भरपूर साऱ्या गोष्टी डाएटमध्ये दिलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये सांगा. B12 आणि D3साठी मी काय खाल्लं पाहिजे, तुमचा काय सल्ला आहे तो तुम्ही मला सांगू शकता कमेंटमध्ये. आणि दुसरं म्हणजे मी तर सध्याला आता मला विशेष कारण म्हणजे आता बघा, नॉनव्हेज खात नाही तर दूध पण आवडत नाही, दही पण आवडत नाही, तूप पण आवडत नाही. ह्या गोष्टी अशा आहेत. माझ्या मोठ्या बहिणीला पण एवढ्या मोठ्या घरी आहे, म्हणजे दही, दूध, तूप, त्यांच्याकडे गाई आहेत, म्हशी आहेत, पण तरी माझ्या मोठ्या बहिणीला ते चालत नाही. दही नाही, दूध नाही, तूप नाही, काहीच माझ्या बहिणीला खायला आवडत नाही. तसंच माझं पण आहे सेम. मला दही, दूध, ताक, तूप काहीही आवडत नाही. इवन आत्ता आत्ता एवढ्यात तरी मला तूप आवडायला लागले, पण असं तुपाच्या काही गोष्ट खाल्ली आणि मग त्या तुपाचा वास घेतला की मग त्याचा खूप घाणेरडा वास येतो आणि मग दिवसभर डोकं दुखतं तुपाने. मग त्यासाठी असं आहे की दूध पण आवडत नाही आणि नॉनव्हेज पण आवडत नाही. त्यामुळं कदाचित शरीरावर परिणाम झालेला असावा आणि त्यामुळं मी एक्सरसाइज केली नाही आणि त्यामुळं हे कदाचित असं झालेलं आहे असं मला तरी वाटते. मी अजिबात म्हणजे अजिबात बाहेरच नाही निघले 2 महिने, कसलंच कसलंच बाहेर नाही निघले. नुसतं घरात, नुसतं घरात, मशीनवर कपडे शिवायची, घरातली कामं करायची. हां, जाणवतं स्वतःला, तुमच्या कमेंट नाहीच अशा, पण आपल्या स्वतःलाही जाणवतं की आपल्यामध्ये बदल झालेला आहे. कपडे सांगतात आणि स्वतःला पण आपण आरशात बघतोच ना, त्यावेळेला सांगतोच. पण मी नक्कीच ह्याच्यावर तुम्ही जे कमेंट्स करताय ना चांगल्यासाठीच करताय की बाबा ठीक आहे, आणि मलाही ते कळते. आणि इवन बाहेर जरी कुठं पाहुणे रावळ्यात गेले तरी पाहुणे पण गेल्यावर तोंडावरच बोलतात आणि काय काय तर जे मूर्ख असतात ते पाठीमागं बोलतात, त्यामुळे त्याचा तर काही विषयच नाही आहे. आणि माझी एक आत्या तर म्हणती आपण माती खाल्ली ना तरी त्याचं तूप होते, पाणी पिलं तरी त्याचं तूप होते, माती खाल्ली तरी बाळसे येते, असा विषय आहे. मनात तर मी तर म्हणते मनाचं समाधान खूप मोठं आहे, ज्या समाधानाने माझं वजन वाढतंय असं आपण म्हणूयात. पण आपण कॉन्सन्ट्रेट करूयात, मी तरी करेन कॉन्सन्ट्रेट. आता सध्याला गोळ्या वगैरे चालू आहेत, इंजेक्शन चालू आहे आणि डॉक्टरांनी बऱ्याच साऱ्या गोष्टी, आता दूध आवडत नाही आहे पण प्यायला सुरुवात केलेली आहे, कारण नॉनव्हेज नाही तर आपण कॅल्शियम प्रोटीन साठी दही, दूध, तूप, पनीर अशा गोष्टी तर खायलाच पाहिजे. जे आवडत नाही त्या गोष्टी कराव्याच लागणार आहेत आणि त्यामुळं माझं वजन वाढलेलं आहे. तर तुम्ही अशी कमेंट करू नका, मी प्रेग्नंट वगैरे काही नाही आहे. <laughs> कोणाकोणाला असं वाटते, आता एवढा टोणगा पोरगा झाला आहे मला 17 वर्षाचा, मी कशी प्रेग्नंट असेल सांगा बरं. <laughs> वेळ गेली ती निघून. आणि चला तर एवढंच तुम्हाला सांगायचं होतं मला. माझा अजिबात मूड नव्हता 2 दिवस व्हिडिओ बनवायचा. आत्ता पण गोळ्या खाल्ल्यात, मला खूप झोप आलेली आहे आता सध्याला, पण तरी म्हटलं एक व्हिडिओ बनवायला पाहिजे. तर आता सध्याला मी बरी आहे आणि हळूहळू फरक पडला की मग एक्सरसाइज वगैरे स्टार्ट करेल आणि मग रेग्युलर होईल आणि मग होईल, वजनही कमी होणारच आहे, होईलच. पण मला पहिलं पाय दुखायचे माझे राहिले पाहिजेत आणि त्याच्यासाठी प्रॉपर डाएट करावं लागेल, प्रॉपर सगळ्या गोष्टी खाव्या लागतील, म्हणजे ज्या गोष्टी खायला पाहिजेत, न्यूट्रिशन खायला पाहिजे, त्यावेळेस वजन कमी होईल. पण न्यूट्रिशन म्हणलं की आपल्या तोंडात डोळ्यासमोर जे येते ना ते नाही करायचं, त्याच्याबद्दल नाव नाही घेऊ शकत, पण ते करायचं नाही, ते केल्यानंतरच जाऊ दे, त्याबद्दल आपण नाही बोलायचं.
चला तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब मेन असतं, ते सबस्क्राईब करायला विसरू नका. घंटी दाबायला विसरू नका. घरी खाली घंटी येते ना ती दाबायला विसरू नका. राम राम, जय संताजी, चलो बाय.